प्रकार पहिला. पहिल्या प्रकारासाठी मी ते 1 वाटी खसखस घेतली आहे आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही खसखस छान भाजून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि जाड बुडाच्या कढाईमध्ये आपल्याला हे सगळं साहित्य छान भाजून घ्यायचं आहे. तर बघा, 2 मिनिटांसाठी मी छान ही खसखस खरपूस अशी भाजून घेतली. आता त्याच कढईमध्ये तूप घालते आहे. तर 2 चमचे मी इथे तूप घातलं. आता यामध्ये 1 बाऊल काजू आणि 1 बाऊल बदाम घातले आणि आपल्याला हे काजू आणि बदाम देखील छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर अगदी लो फ्लेमवरती मी 3 मिनिटांसाठी काजू आणि बदाम दोन्ही छान भाजून घेतलेले आहे. तर अगदी थोड्याशा तुपामध्ये हे सगळं भाजून घेतलं आणि एका भांड्यात काढून घेतलं. आता त्यामध्येच 1 चमचा तूप घातलं आणि एक मोठं बाऊल इथे मी सुकं खोबरं किसून घेतलं आणि हे सुकं खोबरं देखील आपल्याला अगदी लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता, सुकं खोबरं देखील छान खरपूस असं तुपामध्ये भाजून झालं आहे. आता हे देखील मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये तूप घालते आहे. तर इथे मोठे 2 चमचे भरून मी तूप घातलं आणि इथे बघा तुम्ही डिंक अगदी बारीक असा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि हा डिंक देखील या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर आपल्याला डिंक तळताना तुपाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे, म्हणजे आपला हा डिंक तुपामध्ये छान फुलून येतो. तर आपल्याला हा डिंक छान फुलेपर्यंत तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. तर लो फ्लेमवरती मी बघा डिंक सगळा हा ते तुपामध्ये तळून घेतला आहे. तर त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप परत घातलं आणि इथे काळा मनुका मी या तुपामध्ये फुलेपर्यंत परतून घेते आहे. तर इथे मी काळा मनुका घेते आहे, तुम्ही याऐवजी इथे बेदाणेसुद्धा वापरू शकता. तर बघू शकता आपला हा काळा मनुका देखील छान फुललेला आहे. आता हा एका कोपरमध्ये काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं तूप घातलं आणि त्यामध्ये 2 चमचे मेथीदाणे घातले आणि मेथीदाणेसुद्धा फक्त मिनिटभरासाठी मी तुपामध्ये परतून घेतले, त्यामुळे हे मेथीदाणे अजिबात कडू लागणार नाही. आता हे देखील साईडला काढलं आणि परत 2 चमचे तूप घातलं आणि इथे मी काळे खजूर घेतलेले आहे आणि हे देखील आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. तर तुपामध्ये हे खजूर परतल्यामुळे छान सॉफ्ट होईल आणि त्यामुळे याची चव देखील छान लागेल आणि मिक्सरमध्ये निघायला देखील आपल्याला अगदी सोपं होईल. तर बघू शकता मी 4 ते 5 मिनिटांसाठी हे खजूर छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतले. तर चमच्याने मी याला थोडंसं ठेचून घेतलं तर त्यामुळे आपला खजूर छान सॉफ्ट झाला. आता हे सगळं मी थंड करून घेतलं आणि आता हे भाजलेलं साहित्य एकजीव करून घेते. तर बघा खजूर आपला छान थंड झालेला आहे आणि आता हे सगळं साहित्य एकजीव करून घेते.
आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे मी घालून घेते. तर सुरुवातीला जे ड्राय नट्स मी भाजले होते ते घालून घेतले आणि खजूर घातला. तर इथे 2 चमचे इथे मी सुंठ घेतली आहे, ती थोडीशी ठेचून घेतली आणि ही सुंठ यामध्ये घालून घेतली आणि अशा प्रकारे टॉस करून घेतली, ज्यामुळे मिक्सरमध्ये निघायला अगदी सोपं होईल. तर मिक्सरमध्ये आपल्याला हे थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी मिक्सरमध्ये थोडंसं हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि शिल्लक राहिलेलं जे सगळं आपण भाजून घेतलेलं साहित्य होते, ड्रायफ्रूट्स होते, खजूर होते, हे देखील पहिल्याचप्रमाणे थोडेसे जाडसर असे वाटून घेतलेले आहे. तर बघू शकता हे देखील छान जाडसर वाटलं. बाकीचं सगळं साहित्य मिक्सरला फिरवून घेतलं. तर यामध्ये 1 चमचे वेलची पूड घातली आणि इथे अर्ध जायफळ मी किसून घेते आहे. त्यामुळे मग आपले हे लाडू खायला खूप छान चविष्ट देखील लागेल. तर बघा सगळं मी साहित्य एकजीव करून घेते आहे. तर अजिबात पाकाचं टेन्शन न घेता ड्रायफ्रूटचे असे हे झटपट हे आपले हे लाडू थंडीच्या दिवसामध्ये अगदी पौष्टिक आहे. आणि बघा अगदी पटकन हे लाडू वळल्या जातात, अजिबात पाकाची गरज लागत नाही किंवा मी यामध्ये अजिबात गुळाचा किंवा साखरेचा देखील वापर केलेला नाही. तर एका हातानेच काय दोन्ही हाताने तुम्ही पटापट हे लाडू वळू शकता, इतके करायला सोपे आहे. तर बघा हे सगळे लाडू अगदी पटापट वळल्या जात आहेत. तर या लाडूंचा रंग थोडासा काळा दिसतो आहे, कारण यामध्ये मी काळा मनुका आणि काळे खजूर वापरले आहे. पण रंगाने जरी हे लाडू काळे दिसत असले तरी पौष्टिक अगदी आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये अगदी मस्त असे हे ड्रायफ्रूटचे लाडू नक्की करून पहा, करायला सोपे आहे. आणि तुम्हाला एक लाडू दाखवते तोडून, तर बघा अगदी मस्त पटकन हा लाडू तुटतो आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये असा हा पौष्टिक ड्रायफ्रूटचा बिना पाकाचा लाडू नक्की करून पहा, कारण करायला देखील खूप सोपा आहे, झटपट होतो आणि चवीला देखील तितका छान लागतो. आणि अजिबात यामध्ये गुळाचा आणि साखरेचा वापर नसल्यामुळे अगदी पौष्टिक असा हा लाडू तयार होतो. तर दुसऱ्या प्रकारासाठी इथे मी खजूर घेतलेला आहे आणि हा लाल खजूर आहे. तर या खजुरामध्ये बिया असल्यामुळे मी अशा प्रकारे याच्या बिया चाकूने हा खजूर कट करून घेते आणि यातल्या सगळ्या बिया काढून घेते. तर बघू शकता सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा खजूर घालून घेतला आणि बारीक असं वाटून घेतलं. आता इथे मी 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम घेतले आहे आणि 3 चमचे खसखस घेतली आहे. तर सुरुवातीला मी ही खसखस भाजून घेते आहे. तर अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची आहे. तर बघा फक्त 2 मिनिटांसाठी मी ही खसखस भाजून घेतलेली आहे. खसखस तडतडायला लागली आहे. आता ही एका भांड्यात काढून घेतली आणि आता त्याच पॅनमध्ये तूप घेते आहे.
तर इथे 2 चमचे तूप घेतलं आणि मिक्सरला वाटून घेतलेली खजूर यामध्ये घालून घेतली आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे खजूर परतून घ्यायचे आहे. तर सॉफ्ट होईपर्यंत हे खजूर मी परतून घेतले आहे. तर बघू शकता आपलं हे खजूर छान परतून झालं आहे आणि बरंचसं सॉफ्ट देखील झालेलं आहे आणि पॅनला देखील सोडायला लागलेलं आहे आणि आपल्या या खजुराचा छान गोळा होतो आहे. तर आता हे खजूर एका प्लेटवरती काढून घेते आणि हलकंसं याला कोमट करून घ्यायचं आहे. तर मी काजू आणि बदाम इथे मी कट करून घेतलेले आहे. तर छोटे छोटे तुकड्यांमध्ये काजू बदाम कट करून घेतले. आता आपला खजूर देखील हलकासा कोमट झाला आहे. आता यामध्ये भाजलेली खसखस घातली आणि कट करून घेतलेले काजू बदाम इथे मी घालते आहे आणि आपल्याला हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपल्याला खजूर हलकंसं कोमट असताना हे सगळं करायचं आहे. तर बघा सगळं छान एकजीव करून घेतलं आहे आणि आता याचा मी लांब असा रोल तयार करून घेतला आहे. तर आता हा रोल आपल्याला या भाजून घेतलेल्या खसखसवरती घोळून घ्यायचा आहे. तर खसखस एका प्लेटवरती काढून घेतली आणि अशा प्रकारे बघा हा रोल या खसखसवरती फिरवून घेते आहे. तर व्यवस्थित आपल्या रोलला खसखस लावून घ्यायची आहे. तर आता इथे एक मी प्लास्टिक शीट घेते आहे आणि त्यावरती हा रोल घट्ट असा बांधून घेते आहे आणि आपल्याला हा रोल फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवायचा आहे. तर घट्ट असा रोल मी या प्लास्टिक शीटमध्ये बांधून घेतला आणि अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवला होता. तर अर्ध्या तासानंतर बघा तुम्हाला हा खजुराचा रोल दाखवते आहे. तर अगदी व्यवस्थित हा रोल सेट झालेला आहे. आता याच्या वड्या मी चाकूनी कट करून घेते आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये अगदी मस्त असा हा पौष्टिक काजू आणि बदाम घालून आपला हा खजुराचा रोल तयार झाला आहे. तर सेट केल्यामुळे अगदी पटापट याच्या वड्या कट होतात. तर बघा अगदी मस्त असा आपला हा khajur roll तयार झाला आहे. याच्या सगळ्या वड्या कट करून घेतल्या आहेत. तर नक्की याप्रमाणे हा khajur roll करून पहा, कारण थंडीच्या दिवसात हा अगदी पौष्टिक होतो, करायलाही अगदी झटपट होतो आणि अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत हा रोल तुम्ही खाऊ शकता. तर झटपट होणारा हा आपला दुसरा पदार्थ म्हणजे khajur roll तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि ह्या थंडीच्या दिवसामध्ये जरूर याप्रमाणे हा रोल ट्राय करा. तर बघा अगदी करायला सोपा असा हा आपला दुसरा पदार्थ तयार झाला. तिसऱ्या पदार्थासाठी देखील बघा मी इथे ओलं खोबरं घेतलं. तर एक वाटी ओलं खोबरं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे छोटे छोटे तुकडे करून घातले. सोबतच 10 ते 15 काजू आणि 10 ते 15 बदाम घेतले आणि मिक्सरला हे फिरवून घेतलं आहे. तर मिक्सरला थोडंसं जाडसर असं हे मी वाटून घेतलं. तर आता पॅनमध्ये तूप घालते आहे.
तर इथे मी 4 चमचे तूप घातले आहे आणि यामध्ये राजगिरा पीठ घालते आहे. तर 1 वाटी इथे मी राजगिरा पीठ घातलं आणि आपल्याला अगदी लो फ्लेमवरती हे राजगिरा पीठ परतून घ्यायचं आहे. तर 4 मिनिटांसाठी मी हे छान खरपूस असं राजगिरा पीठ भाजून घेतलं आहे. तर भरपूर असं याचा रंगही बदलला आहे आणि छान सुवासही यायला लागलेला आहे. आता हे भाजून घेतलेलं राजगिरा पीठ एका प्लेटवरती काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये मी तूप परत घालते आहे. तर 2 चमचे इथे मी तूप घातलं आहे आणि आता या तुपामध्ये मिक्सरला फिरवून घेतलेला काजू बदाम आणि ओल्या खोबऱ्याचं वाटण घालते आणि आपल्याला हे वाटण देखील लो फ्लेमवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघू शकता रंगही बदलला आहे आणि छान खरपूस असं हे भाजून झाले आहे. तर राजगिरा पिठामध्येच हे मी घालून घेते. तर सगळं छान खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी दूध घालते. तर एक मोठं वाटी भरून मी दूध घातलं आणि त्यामध्ये साय घालते. तर 2 चमचे इथे मी दुधावरची साय घातले आणि यामध्ये अर्धा वाटी साखर घालते आहे आणि आपल्याला या दुधाला अर्धा आटवून घ्यायचं आहे. तर इथे मी लो फ्लेमवरती हे दूध आटवायला ठेवलं आहे आणि एका प्लेटला तूप लावून घेते आणि या प्लेटला तुपाने ग्रीस करून घेते आहे. तर दुधाला उकळेपर्यंत या प्लेटला तेल लावून घेतलं आहे. तर बघू शकता दुधाला छान 4-5 अशा उकळ्या आलेल्या आहे आणि आपलं अर्ध दूध देखील इथे आटलेलं आहे. तर आता यामध्ये भाजून घेतलेलं राजगिरा पीठ आणि ओलं खोबरं काजू बदामचं जे वाटण आपण मिक्सरला फिरवून घेतलं तर ते यामध्ये घालून घेते आणि आपल्याला सगळं या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे खूप जास्त वेळ आता आपल्याला आटवत बसायची गरज नाही, कारण दूध अर्धं आटलेलं होतं आणि हे जे आपण भाजून घेतलेलं साहित्य यामध्ये घातलं तर लो फ्लेमवरती फक्त मी हे सगळं मिक्स करून घेतलं आणि आता इथे गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर बघा सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता तूप लावून घेतलेल्या प्लेटवरती हे सगळं काढून घेते आणि उलटण्याच्या साहाय्याने बघा हे सगळं थापून घेतलं, वरती येते यामध्ये वेलची पूड घातली. तर तुम्ही मिश्रणामध्ये सुद्धा ही वेलची पूड घालू शकता, मी वरती घातली आहे. आणि आता यावरती मी खोबरं घातले. आता किसलेलं मी यावरती खोबरं घातलं आणि उलटण्याने दाबून घेतलं. तर यावरती परत मी बदामाचे थोडे काप घातले आहे. तुम्ही ते काजू किंवा पिस्त्याचे काप घालू शकता किंवा नाही घातले तरी चालेल. तर हे देखील उलटण्याने मी दाबून घेतलं जेणेकरून निघणार नाही. आणि आता याच्या वड्या कट करून घेतल्या. तर हलकंसं कोमट असतानाच मी याच्या वड्या कट करून घेतल्या आणि पूर्णपणे थंड झाल्यावरती याच्या वड्या काढून घेते आहे. तर बघा अगदी मस्त झटपट असा हा राजगिरा पिठापासून आणि ओलं खोबरं आणि काजू बदामची अशी झटपट अशी ही बर्फी तयार झाली आहे. तर राजगिरा पीठ अगदी मस्त पौष्टिक देखील असतं आणि पचायला हलकं देखील असतं. लहान मुलांना काय मोठ्या व्यक्तींना आणि वयस्कर व्यक्तींना देखील पचायला खूप हलकं असतं. तर थंडीच्या दिवसामध्ये नक्की अशी ही राजगिरा पिठापासून आणि काजू बदाम आणि ओलं खोबरं घालून ही बर्फी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तर चौथ्या पदार्थासाठी इथे मी शेंगदाणे घेतले आहे. तर एक वाटी शेंगदाणे घेतले, पॅनमध्ये घातले, अगदी थोडंसं त्यावरती पाणी घातलं आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर डाग लागेपर्यंत मी शेंगदाणे भाजून घेतले. तर बघा पाणी यावरती घातल्यामुळे पटापट याचे सालं निघत आहे. तर आपल्याला हे शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहे. तर अगदी पटापट पाणी घालून भाजल्यामुळे शेंगदाण्याचे सालं निघते आहे. तर मी एका कॉटनच्या कपड्यावरती हे घालून घेतले, याचे सालं काढून घेतले. तर आपल्याला या शेंगदाण्याचे दोन भाग करून घ्यायचे आहे. तर बघा हातावरती मी चोळून घेतले आहे, त्यामुळे काही शेंगदाण्याचे जर दोन भाग व्हायचे राहिले असेल तर बघा याप्रमाणे झालेले आहे. आता एका टोपलीवरती काढून घेतले म्हणजे याचे पटापट सालं खाली प्लेटमध्ये निघतील. तर बघा आता सालं काढून झाली आहे. आता या पॅनमध्ये मी अगदी थोडंसं तूप घातलं आणि यामध्ये अर्धी वाटी भरून मी चिरलेला गूळ घातला, अगदी थोडंसं यावरती पाणी घातलं. तर आपल्याला या गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक होता तोपर्यंत इथे देखील एका प्लेटला ते तूप लावून ग्रीस करून घेतलं. तर बघा आपला इकडे पाक देखील तयार झालेला आहे. तर गोळीबंद असा आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. तर यासाठी मी पाण्यामध्ये हा पाक सोडून पाहते आहे. तर याची अगदी व्यवस्थित अशी गोळी तयार होते आहे, म्हणजे आपला हा गोळीबंद असा पाक तयार झालेला आहे. तर बघा याची परफेक्ट अशी गोळी तयार झालेली आहे. तर या पाकामध्ये मी सोलून घेतलेले शेंगदाणे घातले आणि मिक्स करून घेतले. तर इथे गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि तूप लावून घेतलेल्या प्लेटवरती ही घालून घेते आणि आता उलटण्याच्या साहाय्याने दाबून घेते आहे. तर आता इथे कोमट असतानाच याच्या वड्या कट करून घेते आहे. तर अगदी मार्केटसारखी आपली ही shengdana chikki तयार होते. तर बघा थंड झाल्यावरती याच्या वड्या काढते आहे. तर अगदी परफेक्ट मार्केटसारखी ही चिक्की तयार झाली आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये ह्या चिक्की तयार करून ठेवा. मुलांना तुम्ही आयत्यावेळी जेव्हा भूक लागते तेव्हा नक्की ही चिक्की देऊ शकता, कारण करायला अगदी झटपट आहे आणि चवीला तर छान लागते, शिवाय थंडीच्या दिवसात पौष्टिक देखील आहे. तर नक्की ट्राय करा. आणि पाचव्या प्रकारासाठी इथे देखील मी शेंगदाणे घेतले आहे. तर दोन मोठी वाटी भरून शेंगदाणे घेतले आणि हे देखील डाग लागेपर्यंत खरपूस भाजून घेतले आणि हे थंड करून घेतले आणि सालासकटच मिक्सरमध्ये मी वाटून घेते आहे. तर जाडसर असं वाटून घेतलं आणि त्यामध्ये मी एक वाटी गूळ घातला आणि परत मिक्सरला फिरवून घेतले. आणि बघा यामध्ये एक चमचा तूप घातलं आणि आता हे तूप यामध्ये मिक्स करून घेते आणि याचे लाडू बांधून घेते. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पटापट याचे लाडू वळल्या जातात, अजिबात पाक करायची गरज लागत नाही. तर बघा याचा लाडू मी वळून दाखवते आहे.
तर अगदी मस्त असा हा आपला शेंगदाण्याचा पौष्टिक लाडू तयार झाला आहे. तर हा लाडू करून ठेवा आणि तुम्ही महिनाभर हा लाडू नक्की फ्रीज बाहेर स्टोअर करून ठेवू शकता. तर आयत्या वेळी भूक लागल्यास पटकन हा एक लाडू खाल्ला तर अगदी मस्त तरतरी देखील येते आणि पौष्टिक देखील आहे, कारण अगदी मस्त असा हा विनापाकाचा शेंगदाण्याचा लाडू तयार झाला. तर आज दाखवलेले सगळेच प्रकार तुम्ही नक्की या थंडीच्या दिवसामध्ये ट्राय करा, कारण करायला सगळे सोपे आहे, पटापट होतात आणि आयत्या वेळी तुम्हाला भूक लागली तेव्हा खाऊ शकता. तर हे सगळे प्रकार ट्राय करा, कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हे सगळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जमेल तितकं शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.